beed Lok Sabha मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार Pankaja Munde यांची नाळवंडी इथं जाहीर सभा झाली. मात्र Pankaja मुंडेंचं भाषण सुरू झालं आणि पावसानं जोरदार हजेरी लावली. भाषण सुरू असतानाच पाऊस आला. या पावसात Pankaja मुंडेंनी आपलं भाषण सुरूच ठेवलं. तसंच माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचण्यापासून कोणीही रोखू शकत नाही असंही Pankaja Munde यावेळेला म्हणाल्या.
आता हे माझा माझा आवाज तुम आगे बढ़ो. माझा आवाज आज कोणीच तुमच्यापर्यंत पोहोचण्यापासून रोखू शकत नाही. अजिबात नाही. यायला की नाही आवाज? मोबाईल काढा, खिशातला मोबाईल काढा. प्रेम आहे ते टॉर्च लावा, हे टॉर्च लावा. बघा बघा, ईश्वराचा संकेत आहे की पंकजाताई भाषणाला उभ्या राहिल्या तर पाऊस चांगला पडेल, म्हणजे दुष्काळ येणार नाही. पंकजा असा मतांचा पाऊस तुम्ही माझ्यावर पाडा, असाच विकासाचा पाऊस मी तुमच्यावर पडल्याशिवाय राहणार.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.